Latur जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आज लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चटणी भाकर खात केलं आंदोलन. सरकारनं शेतकऱ्यांना दिवाळी अगोदर मदत मिळेल असं जाहीर केलं होतं. दिवाळी गोड करू असं जरी सरकारनं जाहीर केलं असलं तरी अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसेच आले नाहीत. त्यामुळे दिवाळी साजरी करायची कशी हा सवाल करत शेतकऱ्यांनी आज लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच ठेचा भाकर खात आंदोलन केलंय.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदींना माझा प्रश्न आहे, या देशामध्ये खऱ्याच्या नावावर आपण सत्ता स्थापन केली, आपण सत्य बोलता असं आम्ही समजतो, पण आपले जर मुख्यमंत्री आमच्यासोबत दीपावलीच्या सणा दिवशी लबाडी करीत असतील, आमची मदत दीपावलीच्या आधी देतो असा शब्द देऊन आणि दीपावलीच्या सणामध्ये जर आम्हाला ठेसा भाकर खाण्याची वेळ मुख्यमंत्री महोदय आणत असतील तर आपण या देशाचे चौकीदार म्हणून आपल्याला झोप लागली का? हा माझा जाहीर प्रश्न आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.